Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहत आहात Vishwa 24 News. सिद्धेश्वर गड्डा यात्रेचे थेट प्रक्षेपण राष्ट्रीय वाहिनीवर व्हावे, खासदार डॉक्टर जयसिद्धेश्वर महास्वामी. संसदीय अधिवेशनात मांडला प्रश्न, केंद्रीय सूचना प्रसारण मंत्री अनुराग ठाकूर यांच्याकडे निवेदनाद्वारे मागणी. जानेवारी महिन्यात सोलापूरचे ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर महाराजांच्या गड्डा यात्रेतील साजरे होणारे धार्मिक, सांस्कृतिक वेगळेपण देशभरात प्रसारित होण्याची आवश्यकता आहे. जातीपंथ भेदभाव विरहित साजरा होणाऱ्या सोलापूरच्या या गड्डा यात्रेचे देशातील सर्व इतर यात्रेपेक्षा वैशिष्ट्यपूर्ण वेगळेपण आहे. हे वेगळेपण तसेच श्री सिद्धेश्वर महाराजांच्या दिव्य कार्याचा प्रसार करीत सांस्कृतिक, आध्यात्मिक महती देशभरात होण्यासाठी 4 दिवसीय यात्रेचे थेट प्रक्षेपण डीडी सह्याद्रीवर करण्याची मागणी डॉक्टर खासदार जयसिद्धेश्वर महास्वामी यांनी केली. संसदीय अधिवेशनादरम्यान 377 अन्वये तसेच केंद्रीय सूचना व प्रसारण मंत्री अनुराग ठाकूर यांच्याकडे निवेदनाद्वारे खासदार डॉक्टर जयसिद्धेश्वर महास्वामी यांनी ही मागणी केली आहे. यावेळी तत्परतेने केंद्रीय मंत्री अनुराग ठाकूर यांनी याबाबत दाखल घेत संबंधित अधिकाऱ्यांना निर्देश दिले. येणाऱ्या जानेवारी महिन्यातील गड्डा यात्रेचे चित्रीकरण प्रसारण राष्ट्रीय डीडी वाहिनीवर करण्यात येण्याबाबत सकारात्मकता दर्शवली. सोलापूर नगरी ही 12व्या शतकात श्री सिद्धेश्वरांच्या वास्तव्याचे पावन झालेली योगभूमी म्हणून प्रसिद्ध आहे. त्यांनी घेतलेल्या जिवंत समाधीमुळे सोलापूर ही योगभूमी, तपोभूमी म्हणून दक्षिण भारतात परिचित आहे. सुमारे 900 वर्षापासून प्रतिवर्षी मकर संक्रांतीस जानेवारी महिन्याच्या 12 ते 15 जानेवारी दरम्यान चालणाऱ्या 4 दिवसीय काळात गड्डा यात्रा भरते. शेकडो वर्षांची परंपरा असलेल्या या यात्रेत महाराष्ट्रासह कर्नाटक, आंध्र प्रदेश, मध्य प्रदेशातून लाखो भाविक सोलापुरात दाखल होतात. 12व्या शतकात महात्मा बसवेश्वरांच्या समकालीन श्री सिद्धेश्वरांनी 68,000 वचने लिहिली. 4,000 शिवशरण भक्तांसह तलावाची निर्मिती केली. या तलावाच्या मधोमध जिवंत समाधी घेतली. ग्रामदैवत श्री सिद्धेश्वरांच्या यात्रा काळात सर्वाधिक आकर्षण म्हणजे सर्व संप्रदायांचे मानकरी सहित पांढरा शुभ्र बाराबंदी वेश परिधान करून श्री सिद्धेश्वरांच्या योग दांडाची प्रतिकृती असलेले 7 नंदी ध्वजांची मिरवणूक काढली जाते, जे पाहणे अविस्मरणीय, अत्यंत विलक्षणीय असते. विशेष म्हणजे 12व्या शतकात श्री सिद्धेश्वरांनी सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळा संपन्न करून आदर्श समाज निर्मितीसाठी महान कार्य केले. त्यामुळे या महान संतांचे कार्य, विचार व आध्यात्मिक सांस्कृतिक वारसा देशभरात प्रसारित व्हावा, ही गड्डा यात्रा देशभरात माहीत व्हावी यासाठी 4 दिवसीय यात्रेचे थेट प्रक्षेपण डीडी सह्याद्रीवर करण्याची मागणी खासदार डॉ. जयसिद्धेश्वर महास्वामी यांनी केली. अभिमान वाटावा अशी देखणी अविस्मरणीय यात्रा यंदाच्या वर्षी राष्ट्रीय वाहिनीवर प्रसारित होणार असल्याने समस्त सोलापूरकरांना आनंदाची पर्वणी आहे. सोलापूर जिल्हा घडामोडी. Anurag Thakur, Minister of Information and Broadcasting, Government of India, Devendra Fadnavis, BJP Maharashtra, Solapur smart city.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.